मित्रांनो, सर्वात प्रथम सगळ्यांना कडक आणि निळा भडक जय भीम. मित्रांनो, काय माहितीये का, मुद्दा असा आहे की डॉक्टर Babasaheb Ambedkar आपले यांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला? कारण का मित्रांनो, हा धर्म म्हणजे सर्वात श्रेष्ठ धर्म बौद्ध धर्म. कारण काय मित्रांनो, श्रेष्ठ का बरं? कारण ह्या धर्मामध्ये काही जातीवाद, ऊच नीच, गरीब, लहान मोठं काही नाही, सर्व समान हक्क देणारा धर्म हा. आणि शांतीचं प्रतीक मित्रांनो, सगळ्यात मेन म्हणलं कधी तर भगवान बुद्ध, आपले तथागत भगवान बुद्ध हे शांतीचे प्रतीक मित्रांनो. बाबासाहेबांनी लय पुरा धर्माचा अभ्यास केला मित्रांनो. जगात जेवढे असतील तेहतीस कोटी धर्म, पुऱ्या धर्माचा अभ्यास केला, पण त्याला एक बी पटला नाही. बौद्ध धर्मच का पटला त्यांना? कारण काय मित्रांनो, तथागतांना सांगितलेलं होतं की जे जिवंत आहे तेच सत्य आहे आणि जे निर्जीव आहे ते असत्य आहे. बराबर? जी जिवंत वस्तू आहे तिलाच माना तुम्ही, निर्जीव वस्तूला तुम्ही मानू नका. म्हणजे दगड धोंड्याला तुम्ही मानू नका. सर्जीव जी वस्तू असेल तिलाच खरं ठरवा तुम्ही, म्हणजे सत्य ठरा तुम्ही, आणि तेच सत्य असतं. तर बाबासाहेबांना तीच गोष्ट पटली त्यांची, कारण त्यांना लहानपणापासून खूप दुःख सहन केलेलं होतं. बरोबर आहे की नाही? तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला माहिती आहे की बाबासाहेबांनी लहानपणापासून किती दुःख सहन केलं. त्यामुळे बाबासाहेबांना हा धर्म इतका छान वाटला मित्रांनो. यांना बाबासाहेबांनी त्याच्या धर्माचा अभ्यास केला भगवान बुद्धाचा, की बाबा भगवान बुद्धाचा जन्म कसा झाला, भगवान बुद्धाने त्याच्या जीवनामध्ये म्हणजे काय संघर्ष केला, काय त्याग केलं. हा, ते एक राजा होते, एका राजाच्या घरी ते जन्माला आले, ते एक राजा होते, त्यांना त्यांचं लग्न झालं, त्याला एक मुलगा होता राहुल नावाचा भगवान बुद्धाला. पण त्यानं ते मुलाला, बायकोला सगळं राजपाट त्याग करून ते जंगलात काय पाहायला गेले, ते सत्य शोधायला गेले. कारण अंधश्रद्धा खूप चालली होती ना, तर सत्य काय नेमके, तर या सत्याचा शोध करायला गेले ते मित्र होते. बरोबर आहे की नाही? तर त्याच्यामुळेच मित्र हो, भगवान बुद्धाचं आणि डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचं यांचं असं पक्क जुळलं. कारण बाबासाहेबांना वाटलं हे महान पुरुष जे होऊन गेले तथागत, हे बिलकुल यांचं माझं सूत्र जुळते, माझ्याच विचाराचे. कारण ह्या दुनियामध्ये अंधश्रद्धा नावाची काही चीजच नाही. लोक फालतू अंधश्रद्धा पाळतेत आणि उगं रिकामं याला त्याला पूजते, आणि ते काही सत्य नाही, ते सगळं असत्य आहे. बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे आपल्या बाबासाहेबांचे शब्द आहे. आणि भगवान बुद्धाचे होते सगळ्यात मेन शब्द म्हणजे ते की तुम्ही सत्य हीच सत्य हेच काय म्हणतात, सत्य म्हणजे काय म्हणतात त्याला, जन्म तेथे मृत्यू, हे भगवान बुद्धाचे शब्द होते. जन्म तेथे मृत्यू आणि सत्य हे अटल आहे. त्याच्यामुळं जे जिवंत आहे ते सत्य आहे, जे मृत्यू आहे, जे निर्जीव आहे ते असत्य आहे, हे भगवान बुद्धाचे बोल. त्याच्यामुळे मित्र हो, तुम्हाला सांगतो मी तथागतांचे आणि बाबासाहेबांचं म्हणजे तथागतांचा जेव्हा अभ्यास केला बाबासाहेबांना आणि त्या टायमाला त्याला कळले की खरंच भगवान बुद्ध हे हे सत्याच्या मार्गाने जाणारे एकदम खरे सत्य तथागत होते त्या टायमाला, आणि लोक त्यांना पूजत होते. तर त्यांना सगळ्यात श्रेष्ठ धर्म वाटला मित्र तथागत, जो अंधश्रद्धेला पाळत नाही, मानत नाही, बाळत नाही, काहीच नाही, म्हणजे कुठंच थारा नाही त्या अंधश्रद्धेला. तर आणि बाबासाहेबाला पण हीच गोष्ट पटली त्यांची. त्याच्यामुळं बाबासाहेबांनी भगवान बुद्धाचा मार्ग वापरला, म्हणजे आप बौद्ध धर्म स्वीकारला आणि मग आपण बौद्ध झालो. नाही तर कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय र, म्हणजे आपण शूद्र होतो मित्र हो, आपल्याला महार म्हणायचे, पण बाबासाहेबांमुळे आपण आज बौद्ध झालो, आपण श्रेष्ठ झालो. जगात नाव आहे आपलं, जगात कुठं नाव घ्या, बौद्ध कधी म्हणलं ना तर बाहेर कंट्रीवाले सुद्धा चार वेळेस विचार करते, यार बौद्ध मानपान भेटतो आपल्या लोकांना, माहिती आहे का, इतका श्रेष्ठ आहे आपला धर्म बौद्ध, आणि केवळ बाबासाहेबांमुळं. त्याच्यामुळे मित्रा हो, आपला धर्म सगळ्यात श्रेष्ठ धर्म आणि तो म्हणजे बौद्ध धर्म, आणि ते बी कोणामुळं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. ओके, चला जय भीम. तुम्हाला सप्रेम व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके.